दहा रुपये पासून अशी तोरण येणार शेलवाली, ही मल्टी कलर येणार,
अच्छा, हा दादा हे काय आहे? झुंबर.
झुम्मर लाईट. या एलईडी आपल्याला शंभर पासून स्टार्ट होते मोठी.
मेन म्हणजे मराठी माणूस आहे म्हणून आम्ही थांबून सगळं खरेदी केलं.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जय शिवराय. तर मंडळी, दिवाळी आता काही दिवसावरच आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की आपल्या घरात असते ती रोषणाई आणि लाइटिंग्स वगैरे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या घरात करायला आवडतात. तर त्यासाठी जर तुम्हाला लाइटिंग करायची असेल छानपैकी आणि वेगवेगळ्या प्रकारचे अँटिक आणि युनिक आयटम जर हवे असतील तर तुम्हाला यावं लागेल मुंबईच्या लोहार चाळीमध्ये. आणि मी अशाच एका शॉपमध्ये जाणार आहे जिथे तुम्हाला जी लाइटिंग्स आहे दिवाळीची करता येणार आहे अवघ्या दहा रुपयापासून. जिथे आयटम्स आहेत दहा रुपयापासून अवेलेबल होणार आहेत. सो तुम्ही अजून काय काय वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जराही स्किप करू नका. आणि मी जाणार आहे लोहार चाळीतील ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिक्समध्ये आणि दिवाळीचे जे काय नवीन नवीन रोषणाईसाठी वेगवेगळ्या प्रकारचे काय आयटम्स इथे अवेलेबल आहेत ते आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ जरा पण स्किप करू नका आणि मी तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देणार आहे आणि तुमची जी काय दिवाळीची शॉपिंग करणार असाल तर एक सोयीस्कर होणार आहे. सो स्टे ट्यून. मंडळी बघू शकता दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी गर्दी किती आहे या ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिक्समध्ये. हे त्यांच्या जे इलेक्ट्रॉनिक्स लाईट्स आहेत त्याच्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत, कारण त्यांच्याकडे दहा रुपयापासून आपल्याला जे काही लाईट्स आहेत रोषणाईच्या सगळ्या अवेलेबल होतील दिवाळीची जी काही सजावट करायची असेल तर. आणि आपण आता त्या शॉपमध्ये जाऊन दादांशी चर्चा करणार आहोत कोणकोणत्या प्रकारचे लाईट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे तुमच्या दिवाळीच्या खरेदीसाठी. तर आपण सरांशी चर्चा करणार आहोत कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपल्याला बघायला मिळतात बघूया. तर मंडळी, मी आता आलेलो आहे अशोक दादांच्या शॉपमध्ये. त्यांचं नाव आहे ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिक्स आणि त्यांच्याकडे दहा रुपयापासून आपल्याला दिवाळीची जी काही सजावट आपण रोषणाई करतो त्याचे प्रोडक्ट अवेलेबल आहे.
इलेक्ट्रिकल
दादा खरोखर आहे ना? कारण मी दरवर्षी येतो तुमच्याकडे घ्यायला, तर यावर्षी मी बोललो की दादांचा व्हिडिओ बनवूया आज.
खरोखर आहे, खरोखर आहे, बरोबर आहे.
तर दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
तर आमच्या ऑडियन्सला दाखवा काय काय दहा रुपयापासून काय आहे ते.
हे बघा दहा रुपये पासून अशी तोरण येणार शेलवाली, ही मल्टी कलर येणार.
अच्छा, ओके.
ही बघा, ही पाहिजे तर ही येणार बघा बारा रुपयाला.
अच्छा, ही बारा रुपयाला पंती आहे का?
होय पंती आहे ही बघा, शेलवाली पंती आहे तेरा रुपयाला.
ओके,
दहा रुपये पासून आयटम आपल्याकडे सगळे स्टार्ट आहेत.
अरे जबरदस्त.
ही पंती आहे, ही बी शेलवाली पंती येणार बघा. पंत्यामध्ये बी आयटम लय आहेत, लय व्हेरायटी आहेत आपल्याकडे.
ओके,
ही अशा दहा मीटर पासून एलईडी येणार सगळ्या.
हे कसे बोललात?
दहा रुपये पासून एलईडी येते सगळी टोटल.
अच्छा, मीटर दहा रुपये मीटर.
हो, दहा मीटर दहा रुपये दहा रुपये मीटर नाही, दहा मीटरची येते, दहा वीस तीस चाळीस पन्नास मीटर येते सगळी.
दहा मीटरची कशा आहेत त्या?
दहा मीटरची येणार आपल्याला ऐंशी रुपये, ऐंशी पासून स्टार्ट होणार.
ओके, ऐंशी रुपये.
चांगली क्वालिटी एलईडी मध्ये
अच्छा, बघू शकता मंडळी, ही जी आहे दहा मीटरची आहे ऐंशी रुपयाला. आणि जर तुम्ही बाहेर कुठे शॉप मध्ये गेलात तर तुम्हाला हे दीडशे ते दोनशे रुपयाला मिळणार आहे.
सगळे आयटम आहेत.
तर दादांकडे आलात तर तुम्हाला नक्की म्हणजे तुमचे पैसे वाचणारच आहेत नक्की. दादा अजून काय सांगू शकता? दाखवा आम्हाला जरा.
हे बघा, हे फ्लावर आयटम आहेत, दिवाळीचे सजवायचे सगळे आयटम आहेत.
हा, ओके ओके.
इंडियन तोरण आहेत, इंडियन पट्टे भेटतील. इंडियन हे तोरण आहेत बघा इंडियन वाले, साठ फूट आहेत, शंभर फूट आहेत.
अच्छा, हे कसे आहेत?
व्हेरायटी घेईल तसे, भाव कसा आहे, व्हेरायटी येईल तसा माल असेल त्या बेस बेसवर आहे.
अच्छा, तरी पण एक बेस्ट प्राइस तुम्ही सांगू शकता?
हे झुम्मरचे आयटम आहे. बेस्ट प्राइस आपल्याला टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
किती बल्बचं?
शंभर बल्बचं, हंड्रेड बल्बचं येणार आपल्याला one hundred.
शंभर बल्बचं अडीचशे रुपये, One hundred.
Quality घेईल तसे त्या डिपेंडवर आहे.
ओके ओके. हा दादा, हे काय आहे? झुंबर.
झुम्मर लाईट आहेत, बाहेर आपण दरवाजाच्या बाहेर लावू शकतो.
अच्छा, हे कसं आहे?
पाचचं तोरण येणार, हे तीनशे रुपयाला तोरण येतं पाच बल्बचं, तीनशे रुपयापासून स्टार्ट होणार.
पाच बल्बचं तीनशे रुपयाला तोरण आहे. ओके, बघू शकता मंडळी किती छान छान त्यांच्याकडे तोरण आहेत. तीनशे रुपयाला पाच तोरण आहेत. म्हणजे तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे लाइटिंग घेऊ शकता.
हे बघा असं येणार तीनशे रुपयाला पाच बल्बचं तोरण आहे.
अजून दादा दाखवतात, मी आता जातो दादांकडे.
पाच फूट लांब, पाच फुटाचं लांब येते.
होतात दादा, हे बघा, हे तोरण आहे.
हे बघा असं आहे, पिन बिन लावलेलं आहे ना, रेडी येणार, विदाऊट पिन नाही.
ओके
प्रॉपर तुम्ही फक्त जाऊन घरी लावायचं.
ओके. हे कसं आहे म्हणाला दादा?
लाईटचं कनेक्शन पाच फुटाचं तीनशे रुपयाला येणार.
तीनशे रुपयाला.
होय, प्लेन वाला येणार, ओम स्वस्तिक वाला बी येणार, दोन्ही तिन्ही व्हेरायटी येतील.
अच्छा, याच्यामध्ये लाईट आहे का?
हो लाईट आहे, हे बघा लाईट दाखवतो.
ओके ओके ओके. एखादी पेटून दाखवा.
हे बघा पाच कलर येणार, गोल्डन कलर पाहिजे तर गोल्डन कलर बी भेटेल.
अरे एक नंबर, एक नंबर. अच्छा, अजून काय वेगवेगळेपणाचं जरा दाखवा आम्हाला व्हरायटी.
व्हेरायटी मध्ये आहेत ही एलईडी आहेत बघा, हे क्रिस्टल आले, ती साठची गोटी आले.
हा,
हो बघा ओमवाले आयटम आल्या, बॉलवाली ओमवाली आयटम आहे.
अच्छा, ओके.
या एलईडी आहेत बघा, हाय ब्राईट मध्ये सगळे येणार.
या कशा आहेत तरी?
या एलईडी आपल्याला शंभर पासून स्टार्ट होते, मोठी एलईडी.
म्हणजे किती मीटर आहेत त्या?
हा दहा मीटर वीस मीटर
किती मीटर आहेत दादा? जर कोणाला यायचं असेल तुमच्या शॉपवर तर कसं यावं लागेल जरा तुम्ही सांगा ऍड्रेस आम्हाला.
साठ रुपये. हा, हे आपल्याला मरीन लाईनला विचार उतरलं तर ते पाच ते सात मिनिटं वॉकिंग आहे.
ओके.
विटी स्टेशनला उतरलं तरी पाच ते सात मिनिट वॉकिंग आहे. मस्जिद बंदरला उतरलं तर दहा मिनिटात आपण चालत पोहोचू शकतो, वॉकिंग आहे.
अच्छा, लोहार चाळीमध्ये Jyotirling electrics kitchen garden link.
हो, लोहार चालमध्ये Jyotirling dairy, kitchen garden lane, Lohar Chawl.
Okay.
Okay sir.
दादा, ह्या लढ्या कशा आहेत ह्या?
ह्या आमच्याकडे खास ग- दिवाळीसाठी आम्ही बनवले आहेत.
हा,
पन्नास फूट अ, लांब आहे आणि त्याच्यामध्ये दहा फ- फूट अशी अ, खाली उंचीला आहे उंचीला आहे.
अच्छा, उंचीला दहा फूट आहे.
त्याच्यामध्ये पन्नास मध्ये पंचवीस तोरण आहेत.
अच्छा
हो, आणि पन्नास फूट असल्यामुळे खूप लांब तोरण जातं, ते पूर्ण घरावरती बिल्डिंगवरती अ, लावता येतं.
अच्छा, हा, ओके. कसं आहे ते? हे
हे आपल्याकडे अ, साडेसातशे पासून चालू आहेत, साडेसातशे पासून चालू आहेत.
साडेसातशे पासून, म्हणजे पन्नास फूट लांबीला आहे.
हा, अं, सातशे रुपये.
आणि दहा फूट उंचीला आहे, बरोबर ना?
हां बरोबर, लांबी त्याची आहे दहा फूट उंचीला पासून चालू होणार आपल्याकडे.
पन्नास फूट लांबी आणि दहा फूट उंची, साडेसातशे रुपयापासून सुरुवात पुढे आहे.
येस, त्याच्यामध्ये सिंगल कलर आहेत, मल्टी त्याच्यापेक्षा मोठे मिळतील आपल्याकडे.
मग याच्यापेक्षा मोठे पण आहेत का? अच्छा,
अं, पन्नास बाय वीस पण आहे आपल्याकडे म्हणजे अं, त्याची हे साईज.
ओके ओके. म्हणजे ज्याचं मोठं घर असेल त्याच्यासाठी पण इथे तुमच्याकडे.
येस येस, त्यासाठी आपण मोठे मोठे वापर करतो आपण.
ओके.
हां,
आणि हे जरा मला पण समय आहे ती मला भरपूर वेळापासून खुणवते आहे.
ह्या खास खास दिवाळीसाठी पंती खूप लागते लावायला, त्यासाठी आम्ही खास या लोकांच्या आग्रहास्तव आम्ही ते आणून ठेवलेत.
हा. ओके.
तर ही
अच्छा, ही जी काय इलेक्ट्रिकल जी फिरती आहे तिचं काय आहे मला जरा?
येस, त्याला रिव्हॉल्विंग समय म्हणतो आम्ही.
अच्छा, रिव्हॉल्विंग जरा हातात घेऊन दाखवताय.
तर हा रिव्हॉल्विंग त्याची ही खास फिरणारी पंती आहे जी आपण घराच्या गेटवरती देवाजवळ लावू शकतो आपण.
ओके, कशी आहे ती?
आणि ही तुम्हाला इथे ह्या ठिकाणी सहाशे पासून सहाशे, पाचशे, चारशे अशा रेंजमध्ये सगळ्या मिळतील.
अच्छा, म्हणजे इथे तर यावर लिहिलंय सहाशे, पण चारशे चारशे पर्यंत याच्या कमीतले पण आहे.
हो, येस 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 मिळतील मिळतील येस, हो आहेत आहेत आपल्याकडे.
ओके.
त्यानंतर इथे स्थिर स्थिर पंथी म्हणून आहे आपल्याकडे, त्या पार सत्तरपासून रुपये चालू आहेत, सत्तर रुपये.
हा, सत्तर रुपयापासून चालू आहे.
येस, सत्तर रुपये सिंगल स्टेजची, डबल स्टेज घेतला तर दीडशे रुपये.
ओके ओके.
या पुन्हा तीन स्टेजची आहे, त्यामध्ये आहे एकशे ऐंशी रुपये.
अच्छा, म्हणजे जशी उंची वाढत जाणार तसे रेट वाढत जाणार, पण एक बेस्ट प्राइस मध्ये सत्तर रुपयाला आपल्यापासून आहेत.
त्याचे त्याचे पैसे जात जातील. येस, होय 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 होय.
ओके. हे शुभ दीपावली जे लिहिलेलं आहे मराठी,
शुभ दीपावली खास दीपावलीसाठी आपण बनवून घेतलेत खास.
कसं आहे ते?
त्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ साडेपाचशे पासून चालू आहेत.
आणि हे इंग्लिश सेमच साडेसहाशे रुपयामध्ये.
इंग्लिशमध्ये साडेसहाशे रुपये. हो,
अजून काय दिवाळीसाठी काय युनिक असं?
आणि खास हे खास फुलांच्या फ्लॉवर्स हे तोरण आपल्याकडे आहेत.
हे कसे आहे ते?
ही आपल्याला एक दहा मीटर आणि सात मीटर अशा दोन रेंजमध्ये उपलब्ध आहेत आपल्याकडे.
दहा मीटर आणि ओके, कसं मिळणार ते?
त्यामध्ये दहा फुल्स आहेत, त्याची किंमत आहे तीनशे रुपयेपासून पुढे चालू होते, सुरुवात आहे त्याची.
हा, तीनशे रुपयापासून सुरुवात आहे.
काका ही आपल्याकडे लिव्ज फ्लॉवर्स म्हणून ह्याला म्हणतात, पानाची पत्ती.
अच्छा, आर्टिफिशियल आहेत ना?
येस, आर्टिफिशियल आहेत.
कसे ते?
त्यामध्ये दोन कलर्स आहेत, एक मल्टी कलर आणि Golden colour.
ओके. हा, किती रुपये आहे ते?
हे येणार तुम्हाला एकशे पन्नास रुपयाला.
एकशे पन्नास. किती मीटर आहे तरी साधारण?
हे दहा फूट लांब आहे आणि असे खाली सहा फूट लांब आहे.
ओके, दहा फूट लांबीला आहे.
येस,
आणि उभं कसं आहे?
सहा आणि चार फूट, दोन फूट मध्ये आहेत.
Okay okay.
हा, दोन रेंज.
दादा हे कसे आहे ते स्टार्स आणि हे पणती?
हे खास त्याच्यामध्ये स्टार म्हणून आहेत, त्याच्यामध्ये दोन आहेत, एक मल्टी आहे आणि त्याच्यामध्ये गोल्डन आहे.
हा, ओके. काय रेंज आहे याची?
यांची किंमत तुम्हाला मिळेल इथे आपल्याकडे दोनशे रुपये.
दोनशे रुपयापासून आहे.
हो, आणि त्यानंतर हा वॉटरप्रूफ स्टार आहे, दिवा आहे, खास आपल्या दिवाळीसाठी आपण मागवला इथे.
आणि किती मीटर आहे ते लांब? ओके ओके, वॉटरप्रूफ आहे.
आणि दोन रेंजमध्ये आहे, एक वॉटरप्रूफ आहेत गोल्डन आणि प्लस मल्टी.
ओके, हे कसे?
हां, हे साडेतीनशे रुपयाला.
म्हणजे वॉटरप्रूफ आहे ते साडेतीनशे आणि नॉन वॉटरप्रूफ आहे ते
हो हो, साडेतीनशे रुपयाला. दोनशे आणि अडीचशे असे आहेत.
दोनशे आणि अडीचशे.
हां,
ओके.
दादा, हे काय, हा एक वेगळा आयटम दिसतोय, काय आहे?
हे आपल्याकडे खास दिवाळीसाठी निऑन लाईट आपण ज्याला बोलतो, असे निऑन लाईट आहे.
हा अच्छा,
पाच मीटरचा हा रोल येतो पूर्णपणे आणि त्याच्यामध्ये प्लस मोबाईल ॲपवरती पण हा रिमोट निऑन ऑपरेट करता येतो आणि डोअरच्या एंट्रन्सवरला आपण लावू शकतो हा.
ओके, ऑपरेट करता येतोय. अच्छा, ओके,
अदरवाईज कुठे आपण सिलिंगमध्ये जर वापर करायचा असेल तर तरी पण हा वापर करू शकतो.
वापरू शकतो. ओके, काय रेंज आहे त्याची?
हां, ह्याची रेंज आहे तुम्हाला साडेसातशे रुपये. हां, त्यामध्ये
साडेसातशे रुपयामध्ये मिळणार आहे. बघा किती मित्रांनो, किती छान वाटतं. वेगवेगळ्या किती कलर आहेत दादा? मल्टी कलर किती असतात?
त्यामध्ये नऊ कलर आहेत, नऊ.
नऊ कलर आहेत. अरे जबरदस्त, एक नंबर.
हो हो,
काय एक युनिक आयटम आहे यांच्याकडे. निऑनची पट्टी आहे बघा किती.
आणि खास मोबाईल ॲपवरती तो चालतो.
अच्छा, मोबाईलवर आपण ऑपरेट करू शकतो.
हो हो, करू शकतो.
खूप छान, खूप छान. मंडळी बघू शकता इथे ताईंनी एक समई घेतलेली आहे आणि बघा ती फिरती समई आहे, इलेक्ट्रिकल आहे. ताई कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे, आवडली.
मस्त आहे, आवडली. कुठे लावणारी? रांगोळीच्या बाजूला.
बाहेर दरवाजातच ठेवायची, सुंदर आहे.
ओके ओके, छान आहे ना, एकदम युनिक काहीतरी दिवाळीसाठी वेगळं. नक्की.
नक्की. आणि मेन म्हणजे मराठी माणूस आहे म्हणून आम्ही थांबून सगळं खरेदी केली.
अरे thank you, thank you. <laughs> Okay, thank you.
टोपी बघून आम्ही आलो.
त्यासाठी आपण गेटवरती लावण्यासाठी दहा बलांचे तोरण बनवले आणि इंडियन आहे महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं एक वर्षाची पूर्ण गॅरंटी आहे.
ओके, अच्छा, ह्याला एक वर्षाची गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे. जर एक वर्षामध्ये काय खराब झालं तर आम्ही नक्कीच ते बदलून त्यांना परत देऊ, नवीन देऊ आम्ही.
कसं आहे त्याची? हा, ओके, म्हणजे ही जी पूर्ण लाईन आहे ती सगळी का?
हां, हो हो, सगळे लाईन. हां, हे आपल्याकडे येणार चारशेपासून चालू आहे.
कसं आहे ते? ओके, चारशे रुपयाला किती बल्ब आहेत त्याच्यामध्ये?
हां, दहा बल्ब्स आहेत.
आणि लेंथ कशी आहे त्याची? लेंथ
लेंथ तिची आहे सात मीटर.
सात मीटरचं आहे.
हो हो
चारशे रुपयापासून सुरुवात आहे आणि एक वर्षाची गॅरंटी आहे.
हो हो.
तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तुमच्या दिवाळीची जी काय डेकोरेशन करायचं असेल तुम्हाला लाइटिंग, तर इथे सगळ्या वस्तू एकदम होलसेल दरात अवेलेबल आहेत. ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिक्समध्ये लवकरात लवकर या आणि तुमची दिवाळीची खरेदी करा. तर मंडळी, मी तुम्हाला दिवाळीची जी काय लाइटिंग तुम्हाला कमी आणि स्वस्त दरात कुठे अवेलेबल आहे, ती पण क्वालिटीमध्ये, लोहार चाळ मुंबईमध्ये ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिक्समध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला जर कुठले जे आयटम्स इथे आवडले असतील व्हिडिओमधले तर नक्की परचेस करू शकता. इथे दहा रुपयापासून वेगवेगळे युनिक आयटम्स अवेलेबल आहेत. इलेक्ट्रिक्सचे, लाइटिंगचे, रोषणाईसाठी तुम्हाला दिवाळीत खूप उपयुक्त ठरणार आहेत. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन येईल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.